नारायण वानखेडे यांचे ते सुपुत्र आहेत आणि प्रणय वानखेडे हे कुळगाव बदलापूरमध्ये आदर्श विद्यामंदिर येथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्रिरत्न बौद्ध महासंघ उल्हासनगर येथे ते धर्ममित्र म्हणून कार्यरत आहेत आणि सध्या ते बेलवलीमध्ये वास्तव्यास आहेत. तर मी त्यांना आमंत्रित करते, त्यांनी कविता सादर करावी.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझे वडील कवी नारायण वानखेडे ते आता हयात नाहीत, पण त्यांच्या जवळजवळ मराठी 400च्या वर आणि हिंदी 100च्या वर अशा कविता लिखाणात होत्या आणि म्हणून त्यांच्या 173 मराठी कवितांचा कविता संग्रह मागच्या वर्षीच मी प्रकाशित केलेला आहे, हसरा तारा, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ. आणि त्यांचं एक प्रतिनिधित्व म्हणून मी त्यांची एक कविता या हसरा तारा या काव्यसंग्रहातील आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे रक्त आणि या कवितेचा मतितार्थ आहे की आम्ही माणुसकी स्वीकारली, आम्ही बाबासाहेबांचे विचार स्वीकारलेत, तुम्ही पण ते स्वीकारा, अशा पद्धतीनं अर्थ असलेली ही कविता आहे. मुक्त छंदामध्ये ही कविता आहे. अज्ञानाच्या गटारात कुजत पडलेल्या दुःखग्रस्त गुलामांनो, अज्ञानाच्या गटारात कुजत पडलेल्या दुःखग्रस्त गुलामांनो, तुमचे रक्त आमच्या रक्तात मिसळणे शक्य नाही. अज्ञानाच्या गटारात कुजत पडलेल्या दुःखग्रस्त गुलामांनो, तुमचे रक्त आमच्या रक्तात मिसळणे शक्य नाही, पण आमच्या रक्ताचा एक थेंब जरी तुमच्या रक्तात शिरला ना, तर तुमचे रक्त तुमचे राहणार नाही, ते आमचेच होणार आहे, कारण आमचे रक्तच तसे आहे. आमच्यातही आधी तेच रक्त होतं जे तुमच्यात आजही आहे. आमच्यातही आधी तेच रक्त होतं जे तुमच्यात आजही आहे. गोठून गेलं, गोठून गेलं होतं आमचंही रक्त तुमच्याच रक्तासारखं, म्हणून आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच डोळस असूनही आंधळे होतो, चालता येत असूनही पांगळे होतो, हात असूनही लुळे आणि बुद्धी असूनही खुळे होतो. पण आज असत्याला लाथेखाली तुडविणाऱ्या, सत्याची कास धरून उन्नतीचं शिखर गाठणाऱ्या त्या महामानवाचं रक्त आमच्यात आहे. तो जग सोडून गेला, पण त्याचं रक्त जिवंत आहे इतिहासाच्या पानापानावर.
त्यानं आपल्या रक्ताचा थेंब आणि थेंब या जगात ठेवला आहे, मेलेली अंतकरणे जिवंत करण्यासाठी, माणसाला माणुसकी शिकवण्यासाठी, आणि तेच रक्त आमच्यात आजही आहे. म्हणून म्हणतो, या या आमच्या रक्ताच्या एका तरी थेंबाचा तुमच्या रक्तात शिरकाव होऊ द्या. तुमची ही मेलेली अंतकरणे जिवंती करायची असतील, तुमची ही मेलेली अंतकरणे जिवंत करायची असतील, तर तुम्हाला माणूस बनून जगायचं असेल तर अवश्य या, अवश्य या, अवश्य या. जय भीम.